गणेशभक्तांनो, विसर्जनादरम्यान आता काळजी घ्या, महापालिका प्रशासनानं असं आवाहन केलेलं आहे. तर मुंबईतील समुद्रकिनारी मत्स्यदंशाचा धोका निर्माण झालेला आहे. रविवारी दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात येत आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात गणेश विसर्जनादरम्यान समुद्रात मोठ्या प्रमाणात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येतं आणि गणेश विसर्जनादरम्यान भक्तांना मत्स्यदंश करू शकणारे अपायकारक मासे असल्याचं मत्स्य विभागाने केलेल्या ट्रायल नेटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात आढळलंय. त्यामुळे भाविकांनी विसर्जनादरम्यान काळजी घेण्याचे तसेच अधिकाधिक कृत्रिम तलावांचा वापर करण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात येत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं काल गणेशोत्सव होता आणि आज दीड दिवसाचे गणपती आज बाप्पाचं विसर्जन आहे, दीड दिवसाच्या बाप्पाचं. आता महानगरपालिकेने आपण नागरिकांना आव्हान केलेलं आहे, कारण की मोठ्या संख्येने दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन असतं आणि छोटे गणपती आपण बघितलं समुद्रामध्ये विसर्जन करण्यासाठी भाविक जात असतात आणि त्यावेळी कुठेतरी जेली फिश आणि मत्स्यदंश होऊ नये यासाठी नागरिकांना पालिकेकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. कारण की आपण बघितलं तर पाणीमध्ये गेल्यावरती जेली फिश आणि मत्स्यदंश झाल्याने नागरिकांना इजा होऊ शकते आणि त्यानंतर आपण बघितलं तर ही इजा होऊ नये यासाठी पालिकेकडनं हे आवाहन करण्यात आलेलं आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
आणि.